The infinity academy सादर करत आहेत आपल्यासाठी nashik येथे बारा फेब्रुवारीपासून ऑफलाईन बॅच जी असणार आहे ऑफलाईन, लाईव्ह आणि रेकॉर्डेड ह्या इंटिग्रेटेड स्वरूपामध्ये. आणि ह्यामध्ये महत्त्वाची गोष्ट जी असणार आहे तर group b आणि group सीसाठी असणाऱ्या दहाच्या दहा पोस्टसाठी आपण या माध्यमातून तयारी करून घेणार आहोत. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे लक्षात ठेवा, या बॅचमध्ये तुम्हाला जे असणार आहे तर भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. त्याच्यामध्ये जे आहे तर स्टेट बोर्ड रेकॉर्डेड कोर्स असणार आहे, क्लास टेस्ट असणार आहे, P D F plus printed notes आहेत, मेंटरशिप असणार आहे, त्यानंतर रिव्हिजन सेशन्स आणि टेस्ट सिरीज ह्या तुम्हाला ज्या आहेत त्या फ्री ऑफ कॉस्ट या पूर्ण बॅचच्या दरम्यान प्राप्त होणार आहेत. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून आपल्या nashik येथल्या the infinity academy, Upadhyay classes building, Ashok Stambh, Nashik हा जो आपला ब-, पत्ता आहे किंवा आपली ब्रँच आहे, इथे आपले फ्री डेमो लेक्चर जे आहेत ते सुरू होणार आहेत आणि ते सतरा फेब्रुवारीपर्यंत प्रत्येक सब्जेक्टचे तुम्हाला डेम फ्री डेमो लेक्चर्स हे उपलब्ध होणार आहे. त्यासाठी संपर्क क्रमांक जो आहे तो खाली मेन्शन केला आहे, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकतात. आणि nashikमधला पत्ता पुन्हा एकदा सांगून देतो मी तुम्हाला, the infinity academy, Upadhyay classes building, Ashok Stambh, Nashik येथे आपली बॅच सुरू होत आहे बारा फेब्रुवारीपासून. त्यानंतर ह्या बॅचसाठी जे असणार आहे तर बेस्ट ऑफ the best G faculty आहे ते आपल्याला अवेलेबल आहे, ज्यांचं दहा वर्षापेक्षा जास्तीचा अनुभव प्रत्येक टी-, फॅकल्टीला आहे. अशा फॅकल्टीच्या माध्यमातून आपण हे आपलं पूर्णतः बॅच जे आहे ती कंडक्ट करणार आहोत. त्यामध्ये अमित डहाणे असतील, ज्ञानेश्वर राठोड असतील, त्यानंतर इतिहासासाठी मी स्वतः आहे, अर्थशास्त्रासाठी प्रवीण राऊत सर आहे, त्यानंतर सामान्य विज्ञानासाठी जितेंद्र रसा विद्यादेवकर, राज्यव्यवस्थेसाठी सचिन शेंडे सर, फैज मिर्झा सर आणि त्यानंतर अंकगणित व बुद्धिमत्ता नागेश शिंदे सर, विशाल निम्मन आणि सुहास अमृतकर यांच्या माध्यमातून ही जी आहे तर आपण परिपूर्णरित्या ही तयारी करून घेणार आहोत. यासाठी लक्षात ठेवा, nashikचा जो आपला पत्ता आहे, पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचं खूप जास्त की सर आम्हाला बॅच लावायची पण आम्हाला काय आहे तर एक्झॅक्टली तिथे पोचायचं आहे, तर लक्षात ठेवा the infinity academy, Upadhyay classes building, Ashok Stambh, Vakilwadi, Nashik हा आपला ब्रँचचा ॲड्रेस आहे आणि ज्याच्यामध्ये संपर्क क्रमांक जो असणार आहे नव्वद अठ्ठावीस शून्य आठ पंच्याण्णव पंच्याण्णव. तर या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.